मित्रांनो, आता कोकणामध्ये भात कापणी झाली आहे आणि त्यानंतर आता भात वारवायचा प्रोग्राम चालू आहे. तर जस्ट आम्ही आता चालू केलं आहे. तर हा मोठा हेलिकॉप्टर लावला आहे, कोकणातील स्पेशल कोकणी राजा फॅन. हा बघा, आता आमचे अंकुश काका KR Kokani राजा, मुलं आर्यन आणि श्रेया मजा मारतायत हवेवर. <laughs> हे कोकणामध्ये भात वारवायला आता प्रोग्राम चालू करणार थोड्या वेळाने. तर तुम्ही आता थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो भात कसं वारवलं जातं. भात जे आपण कापतो त्याच्यामध्ये आतमध्ये कचरा वगैरे सर्व काही ते गवत वगैरे ते अडकलेलं असतं, ते सर्व हवेवरती त्याचं वारेवून ते नंतर कणकवलीला आम्ही ते त्याचं भात लावून त्याचे तांदूळ पॉलिश केलेले आम्हाला भेटणार आहे. तर ते पण तुम्हाला मी दाखवणार कसं करतात ते. शेतीचा आपला प्लॅन चालू आहे इकडे. या टायमिंगला शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालं आहे, ते तुम्हाला माहीत आहे सर्व काही. मी तुम्हाला क्लिप बनवलेली, भात बी सर्व कुसलेलं भात, कोंब आलेला भाताला. तर आता हा पुढे आपला जो प्रोग्राम आहे भात वारवायचा तो पण तुम्हाला दाखवतो कोकणामध्ये कसा केला जातो ते. तर मुलं मजा मारतात हवेवरती. <laughs> हे दोन माझ्या हे मोठी श्रेया आणि हा आर्यन, दोन मुलं आहेत. हे बघा, तर तुम्हाला थोड्या वेळाने मी कंटिन्यू करतो भात बीत सगळं अरेंजमेंट केलं की. Thank you. हे बघा मित्रांनो, आता भात वारवायचे कोपऱ्यातून आपण झोडपणी करून आणलेलं भात ते आता आणलं आहे. त्याच्या आतमधला जो कचरा असतो तो आता साफ करणार आहे त्या कोकणी राजा फॅनवरती, हेलिकॉप्टरवरती. हा बघा, तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता गवताचे छोटे छोटे तुकडे आहेत आणि काय आहे याच्यामध्ये, गवत आहे. हे बघा, पानं आहेत, ते सगळं निघून जाणार. तुम्हाला नंतर पंख्यावरती वारवल्यावरती पण तुम्हाला दाखवतो मी भाताचा रिझल्ट कसा येतो वारवल्यावर. हे बघा, याच्यामध्ये बारीक बारीक कचरा आहे, पानं, गवतं हे सगळं निघून जाणार आहे. हे बघा, हे पूर्ण लांब ताडपत्री आहे तिथपर्यंत. आणि हा इकडे पंखा लावला आहे. त्या पंख्यावरती नाव बघा काय लिहिलं आहे, तुम्ही वाचा, कोकणी राजा.
हे बघ, कोकणी राजा, कोकणी राजा. हा पंखा आहे. नॉर्मली मला वाटतं याचा पूर्ण 1 मीटरचा घेर आहे, म्हणजे 3 फुटाचा आहे टोटल, असा लांबीला 3 फूट आहे. त्याच्यावरती आता मोठी हवा येणार, त्याच्यामध्ये सर्व हे भात वारलं जाणार आहे. डायरेक्ट झोडपून जो आणलेला भात असतो तो आता क्लीन करणार आहे. तुम्हाला फॅन चालू केल्यावरती तुम्हाला मी दाखवतो कसं काय साफसफाई केली जाते ती. हिला चला, हे बघा आपली गँग आहे सेम, काकाची आणि माझी टोपी सेम आहे. <laughs> कोकणी राजाचा सिम्बॉल आहे तो, आपली कॅप. आता आपण भात वारायचा प्रोग्राम चालू करतोय. आणि एक त्याच्यामध्ये एक सांभाळावं लागतं की जिकडे आपलं हवेचा फ्लो असतो त्या साईडला आपल्याला म्हणजे जे काही खाज हो, म्हणजे तुम्ही तिकडे उभे नाही राहू शकत. तिकडे उभे राहिले तर तुम्हाला खाज खाणार गवताची सर्व काही, तर त्यांनी तुम्हाला खाज येऊ शकते. मग तुम्ही तिकडून लांब राहायचं, अपोजिट साईडला राहायचं. हा, तू इथे काय करतोय? हा बघा आमचा छोटा मॅनेजर. हाय कर, हाय कर असा, हाय कर, हाय, लाईक करो बोल.
हाय.
हा, हे बघा आपलं चालू केलंय आपलं. हे इकडे वरती वरती जा, वरती जा, आता खाज येईल तुम्हाला. हे बघा, तुम्ही बघू शकता फॅन चालू केलाय. ते बघा, तो बघा कचरा किती लांब जातोय बघा. म्हणजे एकदाच तुम्ही वारवलं की कचरा पूर्ण क्लीन. ते बघा, तो बघा किती कचरा असतो बघा. शेतामधून जेव्हा आपण भात कापून आणतो त्याच्यामधला जो कचरा आपल्याला काढायचा असेल तर हा बेस्ट पर्याय आहे कोकणी राजाचा फॅन. <laughs> 200 रुपये पर डे भाडं आहे, <laughs> त्यानुसार तुम्ही बुक करा. आमच्या गावामध्ये माझ्याकडून हा फॅन भरपूर आमच्या गावातले लोक घेतात. आणि रेंटवरती आता हे आमचं आजचं काम आहे ते संपून जाईल, मग आम्ही उद्यापासून रेंटला चालू करणार आहे. पर डे 200 रुपये त्याप्रमाणे आम्ही देतो. तो बघा किती कचरा निघतोय बघा, ते बघा, तो बघा, तो बघा दिसतोय तुम्ही बघू शकता. आणि खाली भात बघा क्लीन होतोय ते बघा.
हे बघा, इथून बघा तुम्ही, कचरा कसा जातोय बघा, लांब पडतोय. आता हे जे खाली पडलेलं भात आहे ते नंतर आम्ही कलेक्ट करणार आहे आणि ते नंतर गिरणीवरती आम्ही कणकवलीला देणार आहे. त्याच्या तिकडे भात पूर्ण पॉलिश वगैरे करून मस्तपैकी एकदम भात भेटतो. तर नंतर तुम्हाला पॉलिश केलेला भात वगैरे सर्व प्रोसेस तुम्हाला दाखवेन. हा बघा, हे कोकणातला शेतीची एक स्टेप आहे. ते बघ. किती कचरा आहे बघा, आणि तो कचरा पूर्ण कसा साईडला जातोय, पुढे जातोय फ्लोच्या, हवेच्या फ्लोनी, तो बघा. आणि तिकडे उभं नाही राहायचं, मग तुम्हाला खाज नक्की खाणार. ज्या साईडला समोर आपण इकडे उभं राहिलं तर तुम्हाला हे सर्व जे अंगावरती उडतं त्याने खाज येते. त्यामुळे ही एक तुम्ही काळजी घ्यायला नक्की. हे बघा. हा बघा. ते काकाची टोपी पण उडाली, कोकणी राजाचा सिम्बॉल पण उडाला. सिम्बॉल लाव बाबा. <laughs> हा, टोपी नाही उडली पाहिजे. गर्दन कटेगी चलेगा, टोपी नहीं उड़नी चाहिए. <laughs> हा, हे बघा, तो बघा. हे असं कोकणामध्ये भात वाळवण्याचा प्रोग्राम केला जातो. तुम्ही बघा हा व्हिडिओ, आवर्जून समजून घ्या. आणि कोकणामध्ये हे असेच जे शेती संबंधित किंवा अजून मजा गोष्टी आणि काही अशा गोष्टी आहेत जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्व मित्रांच्या ग्रुपवरती पण तुमच्या शेअर करून टाका आणि त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा. तर मित्रांनो, हे तुम्ही बघितलं भात वाळवण्याचा प्रोग्राम. तर आता याच्या पुढे ज्यावेळी आम्ही आता हा सर्व भात कचरा क्लीन झाल्यावर त्याच्यानंतर तो आम्ही कणकवलीला चक्कीवरती घेऊन जाणार आहे. तिकडे आपल्याला तांदूळ पूर्ण असे बारीक तांदूळ भेटतील, कोकणातला प्युअर प्युअर, जो टेस्टला पण एकदम व्यवस्थित असतो आणि मस्त लागतो भात तो. आणि तो तुम्हाला मशीनवर ज्यावेळी नेतील त्यावेळी पण मी तुम्हाला दाखवेन व्हिडिओ कसा करतात, प्रोसेस करतात आणि तो तांदूळ कसा क्लीन होऊन येतो ते पण मी तुम्हाला दाखवेन. तर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना कळवा. आणि कोकणातले जे असंच काही प्रोग्राम किंवा काही घडामोडी किंवा आता जत्रा वगैरे येत आहेत ते पण मी कव्हर करेन या व्हिडिओ मार्फत.
तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आणि सर्वांना शेअर करा. Thank you.